श्री स्वामी समर्थ. स्वामी पहाटे लवकर उठून एकांतात बसत असत. इतक्यात दोन बाळांची स्वामींकडे यायची वेळ होते. स्वामी उठतात आणि इकडून तिकडे फेऱ्या मारतात. ते दोन बाळ येतात. स्वामी म्हणतात, या बाळांनो, बसा शांत आणि आणि मनापासून ऐकणे ऐकण्याची तयारी ठेवा. स्वामी म्हणतात, बाळांनो, कोणतेही काम हसून करा आणि मी आहे म्हणून सगळे आहेत याऐवजी सगळे आहेत म्हणून मी आहे हा विचार ठेवा. तुम्हाला आयुष्यात एकटे वाटणार नाही. बाळांनो, भक्तांना आम्ही सांगत असतो, माणसाने आयुष्यात विश्वास तोडण्यापेक्षा विश्वास ज जपायला शिकले पाहिजे. कारण आपल्यावर एखादी व्यक्ती विश्वास ठेवते हीच तर आपल्या आयुष्यातली मोठी कमाई असते. तेव्हा तो बाळ म्हणतो, स्वामीराया म्हणजे काय सांगा ना. स्वामी म्हणतात, बाळानो, जेव्हा कोणीतरी आपल्यावर खरा विश्वास ठेवतो त्याला आपण कधी धोका द्यायचा नसतो. बाळानो, समजले का? होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, भावना कळायला मन लागते, वेदना कळायला फक्त जाणीव लागते आणि देव कळायला श्रद्धा लागते. तसेच माणूस कळायला फक्त माणुसकी लागते. तसेच बाळानो, दिवा मातीचा आहे की सोन्याचा हे महत्त्वाचे नसून तो काळोखात किती प्रकाश देतो हे महत्त्वाचे असते. बाळानो, दुसऱ्याच्या आनंदात आनंदात होणे ही एकच कला आहे आणि ज्यांच्याकडे ही कला आहे त्याला जीवनात कोणी दुःखी करू शकत नाही. म्हणजेच बाळानो, इतरांच्या आनंद पाहून आपल्याला पण आनंद घेता आला पाहिजे. स्वामी म्हणतात, माझ्या भक्तांनो, जीवनात सुखी व्हायचे असेल तर स्वतःला चांगल्या कामात मन गुंतवून ठेवायला हवे, नाहीतर नुसते रिकामे बसलात तर जीवनातील गुंता व्हायला वेळ लागत नाही. कष्ट करत राहा. बाळानो, कोणाचीच बरोबरी करत बसू नका. तुम्ही तुमच्या मार्गाने चालत राहा. आज ना उद्या तुमचे पण सुखाचे दिवस येतील, यावर तुम्ही विश्वास ठेवायचा. बाळानो, ऐकताना तुम्ही? तेव्हा ते दोन बाळ म्हणतात, होय स्वामीराया, आम्ही ऐकतो. स्वामी म्हणतात, ऐका हा, कोणाला दुखून मिळालेला आनंद कधीच सुख देत नसतो, पण कोणाला आनंद मिळाला म्हणून स्वीकारलेला भाव नेहमीच सुख देतो. तसेच बाळानो, या जीवनात दुःख कधीच संपत नसतात.
ते फक्त बदलून पुन्हा पुन्हा भेटायला येत असतात. म्हणून मिळेल त्या क्षणाचा आनंद घ्या, कारण जीवन हे अनमोल आहे आणि त्यासाठी देवाची भक्ती करणे देखील महत्त्वाचे आहे. स्वामी म्हणतात, बाळांनो, कधी पण आयुष्यात चांगले होण्यासाठी संयम ठेवायला लागतो, पण संयम हा कडवट असतो, पण त्याचे फळ खूप गोड असते. तेव्हा तो बाळ स्वामींना विचारतो, स्वामीराया म्हणजे काय सांगा ना. स्वामी म्हणतात, बाळांनो, आयुष्यात जर चांगल्या गोष्टी व्हायच्या असतील तर आधी वाट पाहावी लागते, नंतर त्याचे फळ आपल्याला चांगलेच मिळते, म्हणजे आपले सर्व आयुष्य चांगलेच होते. बाळांनो, समजले का तुम्हाला? तेव्हा ते दोन बाळ म्हणतात, होय स्वामीराया, समजले आम्हाला, सांगा ना अजून. तर बाळांनो, जीवनातील प्रत्येक दुःख हे एक शिक्षण असते. धीर धरा आणि संयम ठेवा. प्रत्येक संकट तुमच्या प्रगतीचा मार्ग दाखवते. उगाचच धरलेला मार्ग देवाचा सोडण्याचा घाई करू नका. जो मार्ग धरला तो मार्ग तुम्ही कधीच सोडू नका. तेव्हा तो बाळ मध्येच स्वामींना विचारतो की स्वामीराया, पण काही इतर लोक देवावर विश्वासच ठेवत नाही का? स्वामी म्हणतात, बाळांनो, त्या इतर माणसांना खूप काही लवकर मिळायची घाई असते. त्यांना काय वाटते की आता आम्ही परमेश्वराची उपासना केली म्हणून त्याचे फळ आम्हाला लवकर भेटावे. अरे पण त्यांना काही कळत नसते की देव लगेच कसा काय फळ देईल. त्या माणसांना संयम ठेवायला वेळच नसतो आणि मग त्यांचे त्यांचा विश्वासच बसत नाही देवावर. म्हणून बाळांनो, अशीच एक माणस अशीच काही माणसे असतात की त्यांचा देवावर विश्वासच नसतो. तर बाळांनो, तुम्हाला कळलेच असेल आता. तेव्हा तो बाळ म्हणतो, हो स्वामीराया, आमच्या लक्षात आले. स्वामी म्हणतात, बाळांनो, दुसऱ्यांच्या चुका कधीच शोधू नका, त्यापेक्षा आपण कसे चांगले वागू शकतो यावर लक्ष तुम्ही केंद्रित करा. बाळांनो, अहंकार असलेला माणूस इतरांचा खूप वेळा अपमान करून स्वतःला मोठे समजतो आणि संस्कार असलेला माणूस स्वतः झुकून इतरांना सन्मान देतो. तसेच स्वामी म्हणतात, बाळांनो, आपण सगळ्यांशी चांगले वागतो हे आपले संस्कार असतात, पण आपण चांगले वागूनही काही जण आपल्याशी वाईट वागतात हे त्यांच्यावर झालेले संस्कार असतात. बघा बाळांनो, आपल्यावर जे आई वडील मोठी माणसे चांगले संस्कार करतात तेच आपण शेवटपर्यंत सांभाळून ठेवले पाहिजे. बघा, हे लक्षात ठेवण्यासारखे आहे. जीवनात जर पुढे जायचे असेल तर आधी प्रयत्न, मेहनत हे सर्व केलेच पाहिजे ना. तसेच आपल्या परमेश्वराला आपलेसे करण्यासाठी त्याचे स्मरण आणि चांगले वागणे, खोटे न बोलणे या सर्व गोष्टी आपण केल्या पाहिजेत. मग बघा परमेश्वर तुमच्यासाठी धावून येतो की नाही ते. स्वामी म्हणतात, बाळांनो, येथे येणाऱ्या प्रत्येक भक्तांना आम्ही सांगत असतो की मनाला वाईट व्यसन लावून घेऊ नका. दुसरा कोणी व्यक्ती वाईट व्यसन करतोय म्हणून आपण तसे करायचे नाही. आणि ही जर तुम्ही गुरूंची शिकवण अंमलात आणली तर बघा तुम्ही जीवनात किती मोठे व्हाल. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया, आज जे काही भक्त आहेत ना तर ते तुमच्या शिकवणीतून पुढे गेले आहेत. स्वामी म्हणतात, बाळांनो, गुरूंची चांगली शिकवण, विचार हे शिष्याला पुढे नेत असतात. स्वामी म्हणतात, बाळांनो, आता इतकेच हा, उद्या आपण उद्या आपण सांगू. आता घरी जा आणि आता खूप रात्र झाली. तेव्हा ते दोन बाळ उठून स्वामींना नमस्कार करून घरी जायला निघतात. श्री स्वामी समर्थ.